Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
खोपोली शहरातील लोकवस्तीमध्ये सुरू असणाऱ्या देशी दारूचे दुकान स्थलांतरित करावे, ग्रामस्थांची आमदारांकडे मागणी. खोपोली या शहरात मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यवसायासह दारूच्या दुकानात ही वाढ झाली असून या वाढत्या दारूच्या दुकानांना विरोध असताना शहरातील रेल्वे मार्गाच्या उच्चभ्रू लोकवस्तीमध्येच देशी दारूचे दुकान सुरू असल्याने या देशी दारूच्या दुकानाला येथील रहिवासी नागरिकांसह महिला वर्गाने कडाडून विरोध करून हे नवीन देशी दारूचे दुकान आमच्या लोकवस्तीत बंद करून स्थलांतरित करावे यासाठी येथील रहिवाशांनी सतरा ऑगस्ट रोजी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेऊन मागणी केली आहे. सद तर युवा सेनेचे सिद्धांत शेलार यांच्या माध्यमातून येथील रहिवाशांनी आमदारांची भेट घेतली आहे. यावेळी हमीदा खान, नेहा गुप्ता, मेहजबीन मोकाशी, स्वरा क्षीरसागर, वंदना कनोजिया, साक्षी क्षीरसागर, किरण परिहार, राजश्री शेजवळ, संध्या काकडे, नेत्रा म्हात्रे, निगार उकये, संजय तन्ना, आतिफ कागदी, दिनेश भुजवा, हेमंत गेहलोत, सचिन गुप्ता, आसिफ खान, मोबिन मोकाशी, कादिर खान, बन्सी देवडा, संतोष शेजवळ, सजय संजय परिहर, श्रीनाथ होडावळे होडागले आदी प्रमुख रहिवाशांनी आमदार थोरवेंची भेट घेत आपल्या व्यथा मांडल्या. तसेच या प्रसंगी खोपोली शिंदेगट शहर प्रमुख संदीप पाटील, तात्या रिठे, दिनेश थोरवे, सिद्धांत शेलार, मोहसिन शेख, अनिल मिंडे, शिंदेगट शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.